डंकेवाले कदम आणि हत्तीवाले कदम हा नेमका काय विषय आहे? त्याच्यानुसार ग्वाल्हेरच्या शिंदे घराण्यामध्ये जनकोजीराव शिंदे ज्यावेळेस गादीवर होते ते अल्पवयीन असल्यामुळे त्यांचा कारभार करण्याकरता कोरेगाव तालुक्यातील साप या ठिकाणचे कृष्णाजीराव कदम, जे की जनकोजीराव शिंदे यांचे मामा होते, ते कारभाराकरता ग्वाल्हेरला गेले आणि शिंदेनंतर त्यांनाच नगर नौबतीचा मान होता. त्याला हिंदीमध्ये डंका म्हटलं जायचं. ज्या ठिकाणी जातील तोफेच्या सलामीसारखं त्यांना नगर नौबतीचा मान होता, म्हणजेच डंक्याचा मान होता. त्यामुळं कृष्णराव मामांना डंकेवाले कदम असं म्हटलं जायचं. आजही त्यांचे वारसदार संग्रामसिंगजी आणि इंद्रोजीराव ग्वाल्हेरमध्ये या ठिकाणी राहताना आपल्याला आढळून येतात. दुसरे जे कदम आहेत त्यांना हत्तीवाले कदम म्हणायचं. भगवंतराव कदम ज्यांनी पानिपत युद्धामध्ये फार मोठा अशा प्रकारचा पराक्रम गाजवला होता, तर त्यांना पालख्याने हत्तीचा मान देण्यात आला होता. ज्या वेळेला एखादी मिरवणूक शाही मिरवणूक असेल तर त्यावेळेला त्यांचा जो हत्ती होता तर तो हत्ती शाही हत्ती या शिंदेशाहींच्या फौजेमध्ये त्या ठिकाणी राहायचा. त्यामुळं त्यांच्याकडे असणारे हत्ती 5 हत्ती त्यांच्याकडे होते, त्यामुळं त्यांना नाव पडलं हत्तीवाले कदम. अशा रीतीनं ग्वाल्हेर दरबारामध्ये डंकेवाले कदम आणि हत्तीवाले कदम हे दोन घराणी कदमांची होती.